नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
काही वर्षापूर्वी काजू कारखानदारांना व्यापारी वर्गाने फसवल्याचे प्रकरण ताजे असतानाच आता चंदगड तालुक्यातील शिनोळी व परिसरातील काजू विक्री करणाऱ्या व्यापारी वर्गाला फसवल्याची तक्रार चंदगड पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. पिता पुत्राने जवळपास या परिसरातील काजू विक्री करणाऱ्या व्यावसायिक तसेच काजू कारखानदारांच्याकडून कोट्यावधीची काजू खरेदी करून पैसे देण्यास टाळाटाळ करत असल्याचे समजते. सदर फसवणूक करणाऱ्या मुख्य आरोपीस फोन केला असता गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी काजू व्यापाऱ्यांना दिल्याचे समजते. त्यासंबंधी फोनवरील संभाषणाचा रेकॉर्डिंग देखील सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने तालुक्यातील सर्वच काजू व्यापारी व व्यावसायिक यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मोठमोठी कर्जे काढून काजू उद्योग मोठ्या उत्साहाने उभा केलेले उद्योजक तसेच काजू खरेदी विक्री करण्यासाठी व्यावसायिकांनी व्यवसायामध्ये केलेली गुंतवणूक अशा फसवणूक करणाऱ्या व्यक्तींच्यामुळे त्या अडचणीत आले आहेत. येथून मागे देखील अशा तक्रारी बऱ्याच दाखल झाल्या, पण फक्त तक्रारी दाखल होऊन त्यापुढे आज तागायत म्हणावी तशी कारवाई झालीच नाही. ह्या फसवणूक प्रकरणातील पितापुत्रापैकी पित्याला चंदगड पोलीस ठाण्याकडून अटक झाली आहे, पण मुख्य आरोपीला मात्र अजून अटक झाली नाही. अटक होऊन लवकरात लवकर कारवाई होणार का, त्या काजू व्यापारी व उद्योजकांना न्याय मिळणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सध्या चंदगड पोलीस ठाण्यात नव्यानेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक विश्वास पाटील हे नावाप्रमाणे झालेल्या फसवणुकीच्या तक्रारीमध्ये आरोपींना पकडून न्याय देण्यासाठी विश्वासाने कार्यतत्पर दाखवतील का, याची सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे.